ठाणे शहरातील भाजपा युवा मोर्चा आणि उमेद फॉऊंडेशन महिला मंडळ यांच्यातर्फे आयोजित केलेल्या दीपोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळाला. युवा मोर्चाचे उपाध्यक्ष निलेश कोळी, उमेद फाउंडेशनच्या नम्रता कोळी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी तेलाच्या एक हजार एक पणत्यांची सजावट, समाज जागृती विषयांवरील रांगोळ्या यांना नागरिकांचा विशेष प्रतिसाद मिळाला. भारताच्या सीमेवर आपले सैनिक प्राणाची पर्वा न करता तिथे संरक्षण करतात, म्हणूनच आपण सुरक्षित आहोत. बेटी बचाओ बेटी पढाओ, पाणी वाचवा, स्त्री भ्रूण हत्या, बलात्कार करणाऱ्यांना कडक शासन करा, डिजिटल इंडिया असे विषय आकर्षक रांगोळ्यांच्या माध्यमातून साकार केले होते. त्यात रांगोळी बरोबरच खडे मीठ आणि रंगांचा कल्पकतेने वापर केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी, शिवसेनेचे नेते स्वर्गीय आनंद दिघे, हेमलता कोळी, निलेश कोळी यांची छायाचित्रे रांगोळीच्या माध्यमातून उत्कृष्टपणे साकारली होती. त्यांना प्रेक्षकांनी विशेष पसंती दिली. या कार्यक्रमातून स्थानिक कलाकारांना स्वतंत्र प्लॅटफॉर्म मिळाला. या कार्यक्रमात भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष ऋषिकेश आंग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कला शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच भाजपचे नेते संजय केळकर, संदीप लेले, सुदेश खारकर, संजय वाघुले, कपिल पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India T V news.
कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागचं उद्देश असा आहे की नवोदित जे आपले कलाकार आहेत किंवा विभागातील जे नवोदित माणसं आहेत किंवा मुलं आहेत त्यांना रांगोळी संदर्भातली आवड आणि त्यांना एक प्रकारचा प्लॅटफॉर्म मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही या स्पर्धेचं आयोजन उमेद फॉऊंडेशन आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यासाठी नागरिकांचा उत्तम प्रतिसादसुद्धा आम्हाला मिळतो. आणि याच्यामध्ये विभागातील रहिवासी तर आहेतच, पण जे जे आर्ट्स ऑफ कॉलेजचे काही स्टुडंट्स पण याच्यात पार्टिसिपेट केले आहेत. तसेच ठाणा गौरवपणी जे भूषित झालेले आहेत प्रफुल्ल कोळी, त्यांनीसुद्धा या रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. आणि ही आम्ही स्पर्धा न ठेवता एक रांगोळी महोत्सव म्हणून आम्ही हा साजरा करायचा विचार आमच्या उमेद फाउंडेशनने केलेला आहे. आणि या माध्यमातून विभागातील लोकांना एक चांगलं प्रदर्शन रांगोळीचं बघायला मिळेल आणि त्यानिमित्ताने आम्ही दिवाळीच्या शुभेच्छा लोकांना देतो आहे. याकरता आम्ही हा छोटासा एक प्रयत्न केला आहे, त्याच्यासाठी आम्ही रांगोळी प्रदर्शन भरवतो. रांगोळ्यांमार्फत आम्ही संदेश असा देतो आहे की जे आज भारतीय जवान आहेत ते आज बलिदान त्यांचं होतं आहे, पण त्या बलिदानामागे त्यांचा उद्देश हाच आहे की जे भारतीय नागरिक आहेत ते सुखाने सण साजरे करावेत किंवा त्यांना सुखाची झोप लागावी.